नमस्कार, मेट्रो न्यूज धाराशिवमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी सुवर्णा कट्टीमनी. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
नाही नाही, त्यांना धक्का लागलो नाही लागू आम्हाला काय माहीत नाही. आमच्या आरक्षणात ते आहे हे आम्हाला माहिती, बाकीचं माहीत नाही आम्हाला. त्यांना धक्का लागतोय का चढायला लागत आहेत का उतारायला लागत आहेत ते नाही माहीत आम्हाला. आम्हाला एवढंच माहिती आहे, आमचं ओबीसीत आमच्या नोंदी आहेत, आमच्या हक्काचं गॅजेट आहे, आमच्या हक्काच्या नोंदी आहेत. सातारा गव्हर्नमेंटचं सुद्धा आहे. आत्ता आपल्याकडं पुरावे आले एक अर्ध्या घंट्यापूर्वी की सरकारनं जर कुणबी नोंद निघाली एखाद्या माणसाची, कुणबी नोंद निघाली तर त्याच्या खाली सदर म्हणून लिहिलेले, म्हणजे त्याचा अर्थ होतो वरील प्रमाणे सगळे कुणबी त्याला देत नाही आहेत. म्हणजे लाखो नोंदी आमच्या सरकारनं तशा दाबून ठेवल्या. आत्ता पुरावा आहे का त्या खोट्या नोंदी आहेत का त्या? कालीन जनगणनेत सुद्धा मराठा हा कुणबी दाखवलेला आहे, तेही पुरावे अठराशे एकाहत्तर मधले ते पुरावे येत नाहीत. म्हणजे ओबीसीत आम्ही आहेत आणि धक्के आणि धुक्याची भाषा करते तिकडे, स्वतःचे लेकरं कळते तसे दुसऱ्याचे लेकरं कळाले पाहिजे तिच्या सत्ताधाऱ्यांना. छगन भुजबळला की आपण सत्तेच्या पदावर बसलो, खोटे नाटे आंदोलनं बसवायची आणि धनगर आणि मराठ्यांचा वाद लावायचा, भांडणं लावायची. ते छगन भुजबळने जर आता कमी केलं पाहिजे, कारण ते आता शेवटी संविधानाच्या पदावर बसलाय, किती शाळा करतो, किती आरड्या करतो, मी नाही त्याच्यात दाखवतो आणि मीडियात बोलतो, ते महेश लोक आहेत. पडा उघडा तू. हे बघा, चोरी झाकतच नाही, किती चोरी करायला गेली तरी. अरे दोन चार पडलेले इकडून तिकडून घेत आणि बसत आहे.
आमचे वाघ उपोषणाला बसले आहेत, आमचे वाघ आता रस्त्यावर उतरणार आहेत, आंदोलन अन्याय झाला तर अशाच पद्धतीनं सुरू राहील असं भुजबळ म्हणतात.
मग ती काय करणार आहे तेच सांगतो ना मी. काही लोक लिहित येतं फेसबुकला, सोशल मीडियाला, संविधानाचं आंदोलन उडी उदरीत पहा, अमक्याचं आंदोलन पहा, बघा ना बघा, वाघ रस्त्यावर उतरायला लागलाय तो, तू झोप घरात पांढऱ्या मिशा करून आणि लोकात लाव झुंज लाव मारा माऱ्या. तो शंभर टक्के दंगल घडीणारे मराठ्यात आणि धनगरात, हे त्याचं कामच आहे. धनगर बांधवांनाच माझी विनंती आहे, तुमच्या नेत्याला जरा समजून सांगा, तुमचं आरक्षण तुम्ही मागं याच्या नादी लागू नका, विनाकारण हे चिघळीणारे हे चिघळू देऊ नका. शेवटी निर्णय तुमचा आहे. शेवटी आता त्याचे वाघ आहेत तर आमचे कुणीतरी असतीलच ना. शेवटी जर त्याला तशी भाषा वापरायची असली, आमचे वाघ आहेत आणि रस्त्यावर उतरणार आहेत, तो हे वाघ रस्त्यावर उतरायचे तर जे तुला हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, तू दंगल घडून आणणार आहे, त्याला दोषी जबाबदार मुख्यमंत्र्याला गृहमंत्र्याला सांगतो, हे छगन भुजबळ आहे, जातीवाद तेढ निर्माण करायला. तो वाघ रस्त्यावर येऊन नुसत्या मराठ्याला त्रास होऊन मग सांगतो तुला.
त्याला काय बोलावं हे कळत नाही, तो सारखं काहीतरी बोलत राहतो.
आणि तुला काय कळत आहे? तुला काय कळत आहे? संविधानाच्या पदावर बसतो, उपोषण बसितो, आंदोलन बसितो, आम्ही शांततेत अंतरवलीत बसलो तर सभा काय घेतो, त्याच्यातून बाकीच्याला वाटून दिलेत, वाटण्या केल्यात. तू असं म्हण, तू तोडीन म्हण, एक जण पाय तोडीन म्हण, एक जणांनी माझ्या वैयक्तिक याच्यावर बोलायचं, हे वाटून दिले तिने, हिशे पाडले. मी हे बोलणार, मला सरकारचं बंधन आहे, मी संविधानाच्या पदावर बसलोय, मला बोलता येत नाही, तुम्ही बोला काचा खच, मी हाय तुमच्या मागं, असं वाटण्या पाडून देतोय तो. इतका तर त्याला काय कळतंय, ते कोणतं शान आहे, स्वतःला शान समजत आहे, तर असं वाटण्या पाडून देईन का बोलायच्या? आणि परत संपली तुम्ही, मी सत्तेत आहे, सगळे मंत्री तुमच्याकडे आणतो, तुम्ही फक्त तिकडं म्हणा. म्हणजे हे काय आंदोलन आहे? आमच्याकडे मंत्री आले की त्यांच्याकडे आले पाहिजे, आम्हाला लिखी दिलं की त्यांना दिलं पाहिजे, आमच्याकडे मुख्यमंत्री आला की त्यांच्याकडे आला पाहिजे. बोलायचं सांगतो तुम्ही म्हणा मुख्यमंत्री मराठ्याचा असं म्हणा नुसतं, मी आपोआप दबाव आणतो, मी आपले पडलेले फिरलेले हे सारा सार सार सगळा गोळा करतो आणि सरकारवर दबाव आणतो. मग तोच म्हणायचं सांगतो की मुख्यमंत्री मराठ्याचा आहे म्हणा. मग तसं म्हणलं की मला जवळ करते, काय नियत तुई, मला जवळ करते ना, मग मी सगळे मंत्री घेऊन तुमच्याकडे येईन, मग तुमची इज्जत वाढन, तुमची किंमत वाढन, तुम्ही नवीन नेते तयार होता, मी तर काय आता हायच तुमच्या मागे खंबीर सत्तेत, असलं सांगत आहे ती. आणि त्या सांगत तरी लाज वाटली पाहिजे, त्याला वाटतं मला कुठून माहित होतं, लाज वाटली पाहिजे खरं त्याला काय सांगतो आपण. आणि त्या मुख्यमंत्र्याला मराठ्याचा म्हणून बोलायला लावतो, त्यांच्यावर आरोप करायला लावतो, परत तो सुद्धा देवेंद्र फडणवीसांवरती आरोप करतो, उलशी काय झालं की इतकं तर म्हणजे इतकं वेठीच धरतंय ते सरकारला सुद्धा आणि मराठ्या सुद्धा.
सरकारने वाटप केलेल्या जात प्रमाणपत्रावर श्वेतपत्रिका काढावी, बोगस कुणबी प्रमाणपत्र देणाऱ्यावर कारवाई करू असं आश्वासन सरकारने दिलेलं आहे, म्हणून आम्ही उपोषण सोडलेलं आहे.
तुला येतंयच काय? तुला गोरगरिबाचे भांडणं लावण्याच्या पलीकडे आलंय काय आतापर्यंत? विनाकारण तू आता धनगर बांधवावर नाराजी ओढून लावायला लागलाय मराठ्यांची. मराठ्यांचं धनगराचं काहीच नाही झालेलं, परंतु ह्यो आता मराठ्यांची नाराजी धनगरावर ओढून घ्यायला लागलाय. धनगर बांधवांनी समजून घेतलं तर चांगली गोष्ट राहील, नाही घेतलं तर त्यांचा विषय राहिला. आमच्या ओरिजिनल नोंदी आहेत, तुम्ही कस काय म्हणतात की मराठ्याला आरक्षण देऊ नये, ते खोटं आहे. तुमचं ही माणुसकीच कोणची जिवंत आहे? आमची नोंद असून आम्ही ओबीसी आरक्षणात असून तुम्ही देऊ नका म्हणता, ही नियत कोणची आहे तुमची? कोणची माणुसकी जिवंत आहे तुमची? मग मंडल कमिशनचं सुद्धा सगळं काढावं लागणार आहे, नसता मराठी सुद्धा सगळे रस्त्यावर येणार आहेत आता. हो, मराठी सुद्धा आम्हाला खाऊन नाही देत तुम्हाला, आमचा खरा असून आम्ही तर तुमचं खोटं आहे, तुम्हाला खाऊनच नाही देत, मग तुमचं तर पुरं बोगस आहे. आता खेटायचंच तुम्हाला तर नाविलाज येते छगन भुजबळला, त्याला नाविलाज आहे मराठ्यांचा.
छगन भुजबळचं ऐकून तुम्हाला जर आमचं वाटोळं करायचं मराठ्यांचं, आमचा नाविलाज आहे, आम्ही आमच्या पोराचं नाही वाटोळं होऊन देणार. मराठ्यांच्या समाजालाही सांगतो, मराठ्यांना आणि नेत्यांना नाही सांगतो, नेत्यांनी सुद्धा लक्षात ठेवा, हे यांचं वागणं बरोबर आहे का? मराठ्यांची देणारी ही वागणूक बरी आहे का? भाषणात काय बोलत आहेत आम्ही जातीवादी नाही, आता कसं काय गाड्या भरून पाठवतात, पडे की नाही उघडे? आपल्या जातीच्या पोरांना आरक्षण मिळत नसून हे देऊ शकत नाही, देऊन द्यायना. मग तुम्हाला नुसतं निवडून येऊन करायचंय काय ते खोटं निवडून येऊन? त्यांच्या मताची गरज आहे निवडणुकीत असं तुम्ही म्हणता, काय गरज आहे मताची? ते जर म्हणत असते ना मला जात पाहिजे, मताची गरज नाही, तर तुम्ही तुम्हाला सुद्धा काय मताची गरज आहे? तुम्ही म्हणता ना त्यांचं मत निर्णायक आहे म्हणून पाहिजे. अरे मराठ्यांचाच निर्णायक करा ना मतदान, मराठ्यांचाच निर्णायक करा. त्यांचं मराठ्यांचं निर्णायक मतदान आहे म्हणता निवडून यायला, मराठ्याचा निर्णायक करा, होऊन द्या सगळे साफ. इतकी जर यांना द्वेष असेल मराठ्यांचा, इतका राग येतो यांना मराठ्यांचा, आपल्या मराठ्यांना काय वाटत नसेल का? आता आमच्या लेकराचं वाटलं होतं ना, आमची भाकर घेऊ नका ना, आम्हाला धक्का लावू नका. कोणची भाकर घेतली तुमची? सगळ्या दुनियाच्या भाकरी तुम्ही तुझी एकटाच खातो.
आता त्यांच्या सगळ्या मागण्या तुम्ही ऐकलेल्याच आहेत. ते म्हणतायत आमच्या मागण्या पूर्ण होत आहेत, आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
आमच्या सुद्धा पूर्ण होत्यात, आमच्या सुद्धा पूर्ण होत्यात शंभर टक्के. एक बी कुणबी रद्द होणार नाही, सरकारला त्याचे परिणाम भोगावे लागणार. सत्तेत राहून आंदोलन उभा करतो आणि रस्त्यावर उतरण्याची भाषा करतो वाघाची सिंहाची. तू मला जातीवादी म्हणते, त्यांचे काही नेते सरकारमधले लोक मला जातीवादी म्हणते, मराठ्यांचे सुद्धा काही म्हणते.
प्रेसमध्ये.
कोण जातीवादी? मी फक्त कणखर मराठ्यांच्या मागे उभा आहे म्हणून मराठ्यांच्या लेकरांचं गोरगरिबाचं कल्याण व्हायला लागले. हे पटत नाही काय मराठ्यांच्या नेत्याला? ते कणखर उभा आहे त्यांच्या जातीच्या मागे, मी कणखर उभा आहे. आता ह्यो जर रस्त्यावर उतरायची वाघाची भाषा करणार असला तर काय करू मी? मराठ्यांनीच उत्तर द्या मला. का हात बांधून बसू? मराठ्यांना आरक्षण नाही मिळालं पाहिजे का मग? हे मराठ्यांच्या नेत्याचं म्हणणं आहे का आता? ते जर वाघ रस्त्यावर उतरण्याची भाषा करणार असला आणि भांडणं लावून देणार असला, दंगली घडून आणणार असला, मी हाता बांधून घरात बसू का? मराठ्यांचे मुडदे पडून देऊ का? मराठ्यांच्या नेत्याला सवाल आहे माझा. मरून द्यायचं का मराठ्याचे लोक? नाही आरक्षण मिळून द्यायचं का? पोराला घेऊन द्यायचं का फाश्या नुसत्या मराठ्याच्या? मराठ्याचे पोरं नाही नोकऱ्याला लागले पाहिजे का? मराठ्यांचे पोर उच्च शिक्षणात नाही गेले पाहिजे का? ह्या आरक्षणासाठी फक्त यांची ही टोकाला जायची भूमिका आहे. मग आरक्षण किती मोठी गोष्ट आहे मराठ्यात समजत नाही का?
मेट्रो न्यूज धाराशिवच्या यूट्यूब चॅनल.